गुड आफ्टरनून सर्वांना, welcome to my blog. तर क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघा मी काय दाखवते. बघा फुलं किती छान लागली आहेत. हे बघा इथे पिंक कलरची फुलं लागलीत, इथे आहे ना अबोली कलरची फुलं लागली आणि हे एकच पांढरं फुल लागलं होतं. आता हे फुलं आहेत बघा, सकाळी नऊच्या नंतरच उगवतात आणि चार वाजले की म्हणजे मुरझून जातात, म्हणजे चिंबून जातात. तर हा काय प्रकार आहे मला काही समजत नाही. तर आली होती बघा वर कपडे वाळू टाकायला, कपडे वाळू टाकते. इकडे बघा असे कबूतर उडत आहेत वर, दिसत असतील तर माझ्या कॅमेऱ्यामधून नाही दिसत, कबूतर वर उडत आहेत. आणि इकडे बघा पावसाचं वातावरण झालं आहे वर, पाऊस येते की काय सांगता येत नाही. आणि इकडे सगळे फळ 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 कबूतर उडत आहेत. तर समोरच्या घरी कबूतर खूप आहेत. आणि इकडे असं पाण्याचं वातावरण झालं आमच्याकडे बघा. कपडे वाळू टाकते बाबा आधी, पाऊस येऊन जाईल तर वाढणार नाही. उल्टा उल्टा कर करके कर करके कपड़ा सुखाना पड़ता है, तब जाके कलर टिका रहता है कपड़ों का. पाऊस येते की काय तर माहित नाही, कपडे वाळले पाहिजे. पाणी नको येऊ रे बाबा. मला एक विजयादशमीसाठी साडी घ्यायची होती बरं, नवीन साडी मला पाहिजे होती आणि ते मी घेतलेली आहे स्वतः जाऊन. परवाच्या दिवशी मी खरेदी केली. बघा तुम्हाला पण दाखवते कशी आहे, सांगा नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचं ब्लाऊज मी स्वतः शिवणार आहे, मी स्वतः स्टिच करते ब्लाऊज. आणि ब्लाऊज छान असं प्रिन्सेस कटमध्ये मी डिझायनर असल्यामुळे ब्लाऊज पण डिझायनरच शिवणार आहे. तर साडी तयार झाली आणि ब्लाऊज तयार झाला की मी एक दिवस तुम्हाला घालून पण दाखवेन. पण आता तुम्हाला साडी दाखवते बघा. ती बघा साडी ही बघा साडी घेतली आहे व्हाईट कलरची आणि अशी गोल्डन बॉर्डर आहे साडीला. बघा साडीला अशी छानशी अशी छान अशी गोल्डन बॉर्डर आहे आणि असे छोट असे बुट्टे पण आहेत बघा, दिसत असतील तुम्हाला तर. लाइटिंगमुळे आहे ना बुट्टे नाही दिसत, पण हे असे छो मोठे मोठे असे छान बुट्टे आहेत आणि छोटा बुट्टा पण आहे. मी विजयादशमीसाठी खरेदी केली आहे व्हाईट कलरची साडी. बघा त्यावर अशी गोल्डन बॉर्डर आणि असं मग पदरावर छानसे असे मोठे मोठे बुट्टे आहेत. बघा तुम्हाला दाखवते, बघा किती सुंदर बुट्टे आहेत बघा. आणि पूर्ण साडीभर आहे ना, पूर्ण साडीवर असे बघा छोटे छोटे बुट्टे आहेत, पूर्ण साडीवर आहेत असे छोटे बुट्टे आहेत. आणि किनारी बघा साडीची वरच्या बाजूला अशी छोटी किनार आहे, छोटी बॉर्डर आहे. आणि बुट्टे बघा किती छान सुंदर दिसत आहे. साडी बघा, साडीच कॉटनची असल्यामुळे आहे ना खूप मस्त दिसते. आणि मला व्हाईट कलरची साडी वाय विजयादशमीसाठी एक पाहिजेच होती नवीन साडी, त्यामुळे मी स्वतः जाऊन खरेदी केली. बघा खालच्या बाजूला अशी छान मोठी गोल्डन बॉर्डर आहे, अशी सुंदर दिसते साडीला. कॉटन साडी असल्यामुळे खूप छान दिसते आणि मला खूप साडी आवडली. बरं तुम्हाला आवडली का सांगा नक्की कमेंट करून. आणि विजयादशमीला ही साडी मला कॉटनमध्ये असल्यामुळे खूप आवडली. तुम्हाला.